जेव्हापासून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं तेव्हापासून इथला आदिवासी असेल, इथला भटका विमुक्त असेल, इथला बौद्ध असेल, इथला मुस्लिम असेल, यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातंय. त्यातलीच ही घटना मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. गेल्या अनेक वर्षापासून आदिवासींची घरं या वन विभागाच्या जागेवरती आहे गेली तीस पस्तीस वर्षापासून. अचानकपणे वन विभाग जाग जागा येते वन विभागाला आणि नोटीस देते सात दिवसाची, आणि सात दिवस वाट न बघता दुसऱ्या दिवशी वन विभागाचे कर्मचारी अधिकारी येऊन संबंधित घरं जेसीबीना उद्ध्वस्त करतात. तुम्ही सात दिवसाची नोटीस दिलेली आहे, परत एक नोटीस द्यावी लागते, परत एक नोटीस द्यावी लागते, परंतु त्याला समोरच्या कुटुंबांना तुम्ही संधी दिली नाही. उन्हाळ्याचे दिवस आहेत, लहान लहान लेकरं आहेत, अशाही अवस्थेमध्ये ही घरं उद्ध्वस्त केलेली आहेत. आणि म्हणून अत्यंत व्यथित मनानं वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हा सगळ्यांना, राज्याचे प्रवक्ते आहेत ॲडव्होकेट अरुण जाधव, जिल्ह्याचे बीड जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत अजय सरोदे, आम्ही सर्वजण या ठिकाणी भेट देण्यासाठी आलोय. रात्रीतनच येऊन काही गुंडांनी संसार उपयोगी जे साहित्य आहे ते जाळलं, महिलांना मारहाण केल्या, ज्या पोरसवजा मुली आहेत त्यांची छेड काढली, त्यांना मारहाण केलेली आहे. म्हणजे प्रचंड दहशत. गुंड कोण होते माहिती नाही, परंतु आलात आणि पेटून दिली घरं तुम्ही, जनावरं मेली त्याच्यामध्ये. आजही आमच्या काही माता भगिनी बीडच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. आमची सरकारकडे मागणी ही आहे की आदिवासींना वेगळा न्याय देताय, बाकीच्यांना वेगळा न्याय देताय. तीन चार दिवस झाली घटना घडून या भागाचे जे आमदार आहेत सुरेश धस नावाचे, ते अद्यापर्यंत या कुटुंबाला भेटायला आलेले नाही. मग ते तरी येणार कसल्या कुठल्या पद्धतीने येतील? कारण मागच्या वर्षी त्यांनीच त्यांच्या गावामध्ये त्यांच्या पत्नीच्या माध्यमातून, पत्नी स्वतः उपस्थित होती, काही गुंडांना घेऊन तिथल्या आदिवासी पारधी समाजातल्या एका महिलेला विवस्त्र केलं. महाराष्ट्रानं बघितलेलं आहे, गुन्हा दाखल झालेला आहे. न्याय मिळवण्यासाठी तिथं देखील आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना त्या आष्टीला यावं लागलेलं आहे. आमदार आहेत, एकीकडे संतोष देशमुख मसाजोगचे सरपंच, त्यांना न्याय मिळावा म्हणून सुरेश धसने अख्खं विधिमंडळ डोक्यावरती घेतलं. खरं म्हणजे घेतलंच पाहिजे, बोललंच पाहिजे, पण या आदिवासींची बाजू देखील सभागृहामध्ये मांडली पाहिजे, इथं आलं पाहिजे, भेटलं पाहिजे. या भागाचे खासदार आहेत ते आले पाहिजे, भेटले पाहिजे. एकही नेता खासदार असेल, आमदार असेल इथं आलेला नाही. त्यांचा देखील विद्यमान आमदारचा आम्ही धिक्कार करतो, खासदारांचा धिक्कार करतो. या कुटुंबांना न्याय देण्यासाठी समोर एक इमारत दिसते, म्हणजे आदिवासींच्या झोपड्या वन विभागाला दिसल्या, परंतु समोर एक क्रीडा संकुलाची इमारत उभी आहे, ती मात्र वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिसत नाही. आम्ही आता वन विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटलो, शेजारी वडाराची घरं आहे, मातंगाची घरं आहेत, बौद्ध समाजाची घरं आहेत, त्यांना तोंडी सांगून आले संध्याकाळपर्यंत काढा म्हणजे तुमची अतिक्रमण आम्ही आम्ही काढून टाकू, तुम्ही जर स्वतः काढले नाही तर. अरे वन विभागाची जागा म्हणजे तुमच्या बापाची जागा आहे का? सुप्रीम कोर्टाचे डायरेक्शन आहेत. हे आदिवासी कुटुंब आहेत, इथल्या जंगल जमीनवरती आदिवासींचा हक्क आहे. सुप्रीम कोर्टाने तसं डायरेक्शन दिलेलं आहे आणि म्हणून आम्ही पहिली मागणी करणार आहोत, ज्या कोणत्या वन विभागाच्या अधिकाऱ्याने ही पारध्यांची आदिवासींची घरं पाडली त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. आम्ही स्वतःहून फिर्याद दाखल करणार आहोत. आता जर दमबाजी केली या सगळ्या कुटुंबियांना नोटिसा द्या कायदेशीरपणे, नंतर कारवाई करा. आणि करायचंच असेल शुद्धीकरण तुम्हाला या जिल्ह्याचं, तर जी धनदांडग्यांची अतिक्रमण आहे कुणाच्या शिक्षण संस्थेच्या ताब्यामध्ये आहे, ती अतिक्रमण काढण्याचं धाडस, ती हिंमत हा वन विभाग करील का, त्याची देखील आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी करणार आहोत की वन विभागानं बीड जिल्ह्यातल्या जेवढ्या जेवढ्या वन विभागाच्या जमिनीवरती अतिक्रमण आहेत जात दांडग्यांचे आणि धनदांडग्यांचे, ती अतिक्रमण काढा. गरीबाला तर कुणीही मोडल, गरीबाला कुणी चिरडून टाकील, गरीबाचं वाकून पाहता येतं. हिंमत असेल तर जा की मोठ्या लोकांकडे तुम्ही. ती मागणी वंचित बहुजन आघाडी भविष्य काळामध्ये रेटणार आहे. या कुटुंबांना न्याय मिळाला पाहिजे. वन विभागाच्या अधिकाऱ्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. जे गावगुंडांनी येऊन इथं मारहाण केली, घरं पेटवली, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. सातत्यानं गोरगरिबांच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरती आहे. तिथून पुढच्या काळामध्ये कुणी कुणा इथं राजकारण कुणी आणू नये. गरिबांवरती अन्याय झालेला आहे, ज्याला राजकारण करायचं त्यांनी राजकारण तिकडे जाऊन करावं. मेलेल्या माणसाच्या मड्यावरचं लोणी खाणारे काही माणसं या जिल्ह्यामध्ये आहेत. मेलेली माणसं देखील त्यांना पुरत नाही, त्याच्यावरती हे राजकारण करतात. म्हणजे या गरीब कुटुंबाच्या बाबतीमध्ये कुणी राजकारण करू नये, ज्याला करायचं ते करतील. वंचित बहुजन आघाडी मात्र या कुटुंबाच्या सोबत असेल. जोपर्यंत यांच्यावरती गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी स्वस्त बसणार.